Marble chiffon double print sari फक्त 800 रुपयाला. Soft silk sari, fancy design, partywear, 1200 रुपयाचे. आपला सेलला आहे ही साडी 800 रुपयाला. याचा मार्केट रेट 1200 ते 1500 रुपये आहे. आपल्याकडे 950 रुपयाला. लिनन सिल्क साडी 900 रुपयाची आहे. ही आपली सेलला आहे साडी. याची किंमत आहे 700 रुपये. कॉटन साडी नाही ही. आणि ह्याला ब्लाऊज पीस आहे सिल्कचा. ह्याचं कापड चांगलं आहे, ह्याच्यावरती वर्क चांगलं आहे. ही अशी साडी आहे, एकदम रुबाबदार पुढारी साडी आहे. मार्बलमध्ये बांधणी साडी 800 रुपयाला. क्रश कापड आहे. Partywear bandhani, diamond work, brasso sari, silk कापड.